तुम्ही बजेटच्या हप्त्यावरती एसी घेतलाय पण सकाळी ते माणसं आले ते ते बघा निहते हप्ता बुडवल्या मुळे एसी निवडी कि आता पावसाळा चालू झाला असं तर आता त्याच काय काम नाही सुनबाई आजचे दिवस राहिले असते तर कोंबड्या कापला असता कि इतके दिवस कोंबड्या काय काही सुन बाय तुला नारळ देऊ का <laughs> <laughs> मला नाही किंमत म्हणून कोणी इज्जत द्यायची करत नाही हिंमत दे सकाळ सकाळ लवकर उठल ना सगळा मोडाफ होतो म्हणून बघा मी बारा वाजताच उठते झोपीत बर झालं सगळ्या देवा धर्माने भारतातच जन्म घेतलाय नाहीतर ही माझी सून मला म्हणली असती मला अमेरिकेतल्या भैरवनाथ नवस फेडायचं आहे सासूबाई भारतातल्या <laughs> <हाँ। laughs> देवी देवतांचा क्वेश्चन बघून असं मला वाटतं कि अमेरिकेतल्या देवांचा कसा असेल बर <laughs> <laughs>